बदलापूरच्या वालिवली परिसरात महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांच्या प्रचारार्थ सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. शिवसेना उपशहर प्रमुख तेजस उर्फ बंटी मस्कर यांच्या माध्यमातून या सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी परिसरातील शेकडो नागरिक, शिवसैनिक, भाजप आणि महायुतीतल्या घटक पक्षांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कैलासनगर परिसरात या सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी स्थानिक नागरिकांनी तेजस उर्फ बंटी मस्कर यांच्या कामाचं गुणगान गात कपिल पाटील यांनाच मतदान करू असा विश्वास दर्शवला.
निश्चितपणाने आमच्या बदलापूरचा सिंहाचा वाटा मोदीजींना प्रधानमंत्री करण्यामध्ये असावा, यासाठी आपण सगळ्यांनी मला आशीर्वाद द्यावा अशी विनंती करतो. बंटी मस्कर यांना धन्यवाद देतो की अतिशय चांगली सभा एवढ्या मोठ्या संख्येने आपण आज उपस्थित आहात, याचा अर्थ असा आहे की इथे जेवढं मतदान आहे तेवढे 100% देणार. 100% देणार ना? 100% देश के लिए, देशासाठी 100% मतदान करायचं. प्रत्येक घरातलं सगळं मतदान झालं पाहिजे, एकही मतदान राहणार नाही याची खबरदारी घ्या आणि मतदान करा आणि मोदीजींना पुन्हा प्रधानमंत्री करण्यासाठी आपलं योगदान द्या, अशा प्रकारची विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय भारत, jaimaharashtra.
सर्वप्रथम मी बंटीदादा यांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी आज, मी कैलासनगरमधील या कॉम्प्लेक्समधील नागरिक आहे, तर आज त्यांनी वार्ड क्रमांक 2मध्ये जो आमचा कॉम्प्लेक्स जे निवडलं जाहीर प्रथमच म्हणजे पहिली सभा ही आहे जी आमचं कॉम्प्लेक्स निवडलं, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. व तसेच बंटीदादाबद्दल बोलायचं म्हटलं की शब्द नाहीत की त्यांचं बोलावं तेवढं कमी आहे. त्यांच्या कामावर बोट ठेवण्यासारखा असा एकही शब्द नाही. त्यांचं जेवढं बोलेल त्यांच्याबद्दल ते खूप काय आहे. आमचे जीव की प्राण आहेत ते, त्याबद्दल त्यात काही शंका नाही. आणि बोलायचं गेलं तर आता पाटील साहेबांची इथे जाहीर सभा झालेली आहे, त्यात पाटील साहेबांनी सांगितलेलं आहे की लक्ष्मी कशावरती बसून येते आणि कमळावरती. त्यामुळे सगळ्यांनी 100% आम्ही तर आमच्या कॉम्प्लेक्समध्ये 100% हे वोट आमचं कमळालाच असणार आहे. पाटील साहेबांना आम्ही भरघोस मतांनी, प्रचंड बहुमतांनी असे निवडून देऊ.
आणि ह्या वार्ड क्रमांक 7 2मध्ये आमचे युवा नेते आणि सर्वांचे आवडते मस्कर साहेब यांनी तर ते आपला पूर्ण म्हणजे का उमेदवार कुठल्याही पदावर नसताना देखील या मतदारसंघामध्ये वार्ड क्रमांक 2मध्ये त्यांचे कामं जे करतात ते वाखणण्यासारखे आहेत. आणि असं असताना देखील आपण त्यांच्या बाजूने का नसावं म्हणून आम्ही यावेळेला या कॉम्प्लेक्समध्ये संपूर्ण जो आपला समाज आहे, बांधव आहे, त्या संपूर्ण बांधवांच्या वतीनं त्यांच्या हाकेला होकार देऊन हे जे येणाऱ्या इलेक्शनमध्ये आदरणीय मोरेश्वर कपिल पाटील यांनाच मतदान होईल अशी मी आपणास ग्वाही देतो. जय शिवराय, जय भीमराय.